हम्म, हम्म.
खूप वाटते हे पराठी ह्या औषध.
हे घे.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
ज्ञानेश्वर हरिभाऊ किरपाल.
मुक्काम पोस्ट?
बोतुडा.
तालुका?
तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
जिल्हा वर्धा.
हो.
हा कपाशीचा प्लॉट किती एकरचा आहे सर?
हो. हा 2 एकरमध्ये आहे.
2 एकरमध्ये आहे ना. तर इथे आपण एकदम जबरदस्त असा प्लॉट आहे.
हो.
तर इथे आपण धन्वंतरी कंपनीचं कोणतं प्रॉडक्ट वापरलं आहे?
RPS 76.
RPS 76. Photo पाहू द्या जरा. हे बघा मित्र, हे धन्वंतरीचं RPS 76 आहे. बरं, हे कशासाठी वापरलं तुम्ही?
मी हे झाडाची क्वालिटी आणि रोग प्रतिकार क्षमतेसाठी वापरतो.
शक्ती वाढवण्याचं. बरं, याचे फवारे फवारे केले का तुम्ही? फवारा घेतला?
हो.
किती फवारे झाले सर?
2 स्प्रे झाले.
बरं, 2 स्प्रे झाले.
हं.
तर या 2 स्प्रेमध्ये आपल्याला काय फरक जाणवतो आपल्या प्लॉटमध्ये?
फरक म्हणजे ना, झाड बिलकुल निरोगी आहे.
निरोगी आहे.
आणि सप्पा आहे आणि ब्रँचेसमध्ये लय प्रमाणात याचं हे आहे.
बघू बरं, ब्रांचेस दाखवा. हे बघा तडस सर.
नमस्कार सर.
नमस्कार. हां,
एका एका फांतीले 10-12 10-12 पाती आहे आणि ब्रँचेस म्हटलं तर एका ठिकाणून 2-2 3-3 फुटवे काढलेले आहे.
फुटवे काढलेले आहे.
तर हे ह्या झाडाची ठेवण
हे बघा, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे.
क्वालिटी वगैरे.
कैऱ्या पण चांगल्या लागल्या आहे, झाडही फ्रेश आहे. तर काय वाटते आपल्याला RPS 76 आणि धन्वंतरीचं औषध वापरून? तुम्ही याच्यासाठी RPS वापरलं आहे ना?
हो.
अजून फुटव्यांसाठी काय वापरलं? sproutrich.
पहिले ते बाबा रोड
sproutrich.
sproutrich वापरलं.
वापरलं.
तर तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी.
बाबा रोड.
तुम्हाला कसं मिळालं सर हे औषध?
हे मला म्हणजे ह्या सुरेश Suresh sir तडसरकडून मार्गदर्शन झालं.
Suresh Tadas sir. Tadas sir, Dhanvantari distributor सरांनी मिनी शॉपी पण इथे घेतली आहे.
हो हो.
आणि विलास पोपटकर सर, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट डेव्हलप होत आहे.
नमस्कार. नमस्कार. हो
बरोबर आहे सर? विश्वास बसला आपला या औषधावर?
हो, माझा विश्वास बसला.
तर आता पुढील काय नियोजन राहील तुम्ही?
पुढील म्हणजे हे RPS 76 मी कोणाला बी सांगेन, हे RPS 76ची फवारणी करावी.
फवारणी करा.
करा.
धन्यवाद सर, अतिशय चांगला हा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. सर, तुम्ही समाधानी आहात का?
हो.
हो, समाधानी आहोत. माल पाहून, एवढे क्वालिटी पाहून समाधानी राहीलच ना सर.
Yes sir. या प्लॉटच्या मानानं इतर प्लॉटमध्ये काय फरक जाणवतो सर आपल्याला?
इतर प्लॉटमध्ये हे जे ब्रँचेस आहे, हे जे ब्रँचेस निघाले या झाडाला, एका एका फांटीला बोंड पाहून घ्या.
इतरांचे जे प्लॉट आहे. हां हां हां. येस. हो, तर असा असा रिझल्ट नाही आहे त्यांना.
नाही, असा रिझल्ट नाही आहे.
तर तर मग इतरांनी वापरायला पाहिजे का हे औषध?
वापरायला पाहिजे, 100% वापरायला पाहिजे.
100% वापरायला पाहिजे. ओके, धन्यवाद सर.